नमस्कार, मी या मानसी तुमचा सगळ्यांचा स्वागत करते आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, मम्मी आणि पप्पा आमची पाटल्या दाराक झडी बांधतली. झडी बांधायचं कारण असा की सध्या कसा पावसाचे दिवस चालू असतात आणि पाऊस होयत तसं दणक्या घालता, त्याच्यामुळे पाटल्या दाराक सबन चिखल जाता, थोडीशी जागा ती मोकळी असल्यामुळे तर तिचं आम्ही झडी बांधतो. तर चला मग बघूया झडी कशी बांधतात ती. पाणी केलेलं मी आणि मम्मी भरलं अंडे
हम्म. भरले ते दोन ते घे, हे दोन मी घेते.
चलता.
लाईट नसल्यामुळे आता पाणी एक बावडे घेऊचा लागला नाही.
This is सोकाटान.
माणसं ते पप्पांबरोबर जात असते ह्या.
हदी टेप किती घेतला?
ते मापून मग ना चार साडेचार मीटर. हा चिनट.
तर आता पाटल्या दाराक जातो. हे सर बांबू आडून ठेवलेला असत. तर हिसर आमका अशी झडी बांधायची आ पाणी येता म्हणून मावजडीचा. बघू शकता इतको भाग रावता तो आपणा कर करू झाड नेट लायलेला असा. तर पप्पा आता आमची झडी बांधतात ते सर.
अशा प्रकारे बंद करून घेऊचे लागतात माणसे.
कसले बन? हा ते बन आत काय चिनोटे असत गे.
बंद रशी चिनटे ते का बंदे आम्ही म्हणतो बंदे बांधूक लागत.
आणि ती बंदिया बसली आहेत दोघा जण.
प्लास्टिक घेऊन येतोय
तडे बिंदिया बसली आहेत दोघा.
आता मी प्लास्टिकच जाते. हा प्लास्टिक आणूक जाते दुकानात.
खडे कि
पाच मीटर प्लास्टिक लागतं येते का सफेद कलरचा घेऊन येतोय.
ह्या बांधण रेडी झालेला.
हम्म.
आणि मम्मी आता दुकानावर जाता.
कैची इथं ते ह्या कर आला लसूण वगैरे भाजून घेतो सर. ला ह्या कर लाईट आता
खालची ताटली घे बाई.
दीड माणसं पट्टी
धर मी आई घेऊन इल्या वाटण भाजूक.
मी आई बाजू केली किती.
म्हातारी आजी भाजूक इल्या.
माणसे वरती चढ आणि जरा धरे पट्टे.
काय काय कसं धरताय?
मेल्लीवारीचा कसा ही धड वरती उलटी धरलं म्हणजे एक मीटर झालं. हा एक मीटर सोड सोड पट्टी सोड.
म्हाका पाणी व्हरान देतलस मा ह्या बाजू.
मिटकी जाता मिटकी जाता
काय केलं आणि तुझी
वाढवण बरी होती.
हे बघ, हे काय त्याचे
औषध तुझ्या हाडून नाही होती पण मी
अडीच मीटर
कोणी ठकयली काय?
मग ती रुंदी ती लांबी करू करूची नाही ना.
खडे टाकले नाही, ठकवूंक नाही.
ह्या ह्या करूच तर हा
मम्मी अडे आमची डिस्कस करता.
पाच मीटर घेतला का अडीच मीटर असो आणि अडीच मीटर असो तर ह्या करून दोन तुकडे करून लावतो. पाच मीटर हाडो.
काय
काय ते बाय खूप हुशार झाली. आजीची किंमत आवडणार आज.
अडे एक गावठी कांद्याचे शिकळे लायले नाहीत आईन करून. ती गेला काय मम्मी? आणि हे अडे नारळ लायल्यानी आहेत.
तुझ्या मम्मी हो गळली तरी काढून देऊ नये, करवादा करवादा. आणि आणखी माझ्या जाड डोळे चावता हे कसा करून ते द्यायचा बघ.
आणि घरवान सगळे नळे झाले आहेत काळे काळे कळसुणे कसे कळकुळीत.
आमच्या आजी हाती ज्ञान,
काय
आमच्या आजी हाती ज्ञान जरा.
तर ही आजी आपलीच प्रशंसा करता, ज्ञानदायी आहे म्हणता जुन्या काळातली आहे. आणि आपण खराच आजी आमची लय ज्ञानदायी. हा आजी आमची भारी आहे. तोंडान आगळी आणि सर्गी वेगळी असता ती. व्हेरी व्हेरी चाप्टर.
आम्ही जे लग्नाचे झाले तरी चेडवा लग्नाची पण वेगळी रवा नाही होती. काढले कष्ट. होय माका जाव खाया
हे आमच्या आज्याचे इडियाचे खोले असत.
ते हा ते ह्याला काढून दिल्या.
कोणी
मी मोरस्काराच्या मांगराकडसून हाडलेले ते बरे दिले भाजून.
हे पप्पा आमचे सकाळपासून झडी बांधतात आणि आत्ताच बाबा आणि बाळू काका इलो हा झडी बांधाक.
उद्या खडे आणलं घटीच असतो.
बारीक कर हा.
तुला माहीत कालचं उतारली तुमचं वय कसलं
नको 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 झाला बळू त्यामुळे टोपू
हा.
काय ह्यो ह्योच घे तुका
काय झाला? आणि <laughs> तुका कसलो देऊ?
कीर्तन कीर्तन
आ कीर्तन कीर्तन त्याच्यातच असा.
ह्याच्या
हो आज आमचं कीर्तन बघूचा.
काय बघत लोक.
हो.
काय करूया आज?
चिकन.
चिकन. तर मंडळी आज आम्ही सर ह्या बांधलं झुडाप, त्याच्याबद्दल आमच्याकडे चिकन असा. मम्मी करता पाटल्या दाराकडे. गॅस संपलो आणि मस्त चुलीरचा खाऊक गावता, नाही तर मम्मी आमच्या चुलीर रांधणार नाही, तिका धुकट लागता. बारीक करून घे मस्त.
बारीक करू.
तर आज चिकन, आज पण काळीत दाखय गे काळीत. कोणता काळीत घातला ना बघा, कोंबडा नाही ना?
कोंब्याचा, कोंबड्याचा नाही तर कोंब्याचा.
मम्मीने पण मस्त पैकी चिकन मॅश करून घेतला ना, आला लसूण पेस्ट टाकला ना आणि फोडणीक घालू कांदो कापला ना.
आला लसूण पेस्ट लावला. हो, डाळ टाकून येलं.
आणि हडे पूर्ण केला नाही हळूहळू घडी आमची.
गॅस नाव नाही.
काय गे पिशी कशी टाकलेला?
लय नवीन दुसरी हा.
काय हाय गे, मस्तपैकी मम्मीने कांदो फोडणीक टाकला ना हडे.
हिरवले ह्यानी घेतल्या नाही सुटी.
कोणते?
ह्या जाऊ नाही त्या पाचक्या गो.
मम्मी आता फोडणीक टाकता.
गगनगिरी कोंबड्याचा.
प्रसारण मंडळाचे अध्यक्ष.
आणि हे आपलं गावठी मसाला जरा टाकतो.
समजला? हे कसला मसाला?
हा आणि हा कोंब्याचा चिकन गगनगिरी मसाला आहे.
गावठी मसाला.
एका धरून ठेवा. टोमॅटो, टोमॅटो.
अशा प्रकारे कांदा भाजल्यावर मसाला टाकून घेतला.
काय मटणाची ह्या शूटिंग घेतला.
पाणी घालता, त्याच्यामुळे म्हणजे चांगला कलर येतात.
ते असं करतो ना, तुझ्यावरती थर येतात.
असं करूच असतं, आमच्या शाळेतल्या बाईने सांगितलं.
शाळेत तुमका रानूक शिकायला नाही काय मटणाक थर कसं काढत असतं?
जेवण बनवताना लता ताई तिने सांगल्यान गो.
हा. हा. शप तर बघू शकताय, मम्मी आमच्या शाळेतल्या बाईने शिकवलं या. मम्मी आमका तर शाळेत शिकयल्यान या, मम्मी आमच्या चिकन करूक शिकयल्यान या. शाळा किसली गे आ?
अगं रांधते, शाळेतले रांधतात ना तिने.
हा हा चला मग आता ह्या शिजा नेऊन मस्त.
दोघांनी मालिश करू लागला.
कसलो टरटरान नामलो हाडात चावता बघा.